अ, संतोष भालेराव.
तुम्ही उपोषणाला बसलाय, आज आठवा दिवस आहे, तुम्हाला डॉक्टर काय म्हणाले?
काय तब्येत वरच्यावर खालावत चालली असं सांगतायत.
हा.
क-
तुम्हाला त्रास काय होतोय?
त्रास आता पायाला गोळे यायला लागले, तर पोटात दुखतंय, ग- डोकं सगळं जाम व्हायला लागलंय, अशक्तपणा वाढत चाललाय.
मग तुम्हाला घरच्यांची आठवण वगैरे येत असेल?
घरचीची आठवण जरी आली तरी आज मी एवढं म्हणजे जबाबदारी घेऊन बसलो एवढ्या कामगाराची, माझी सगळ्या व्यापाऱ्यांची ही जबाबदारी सगळ्यात मला महत्त्वाची आहे. आणि ही जबाबदारी आणि आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण थांबवणार नाही, कारण सगळ्यात अगोदर आमचं कर्तव्य हे महत्त्वाचं आहे बाकीच्या आठवणीपेक्षा सुद्धा. हो,
मग घरच्यांना तुमची आठवण येते का नाही?
घरच्याला आठवण येते, परंतु घरच्यांनी सुद्धा मन एक कणखर केलेलं आहे. जो लढा तुम्ही लढण्यासाठी गेलेला आहे ते लढा व्यवस्थित सक्सेस करूनच या. कामगाराला न्याय मिळेपर्यंत, तर आपल्याला न्याय मिळेपर्यंत तुम्ही तिथून हलू नका आणि तुम्ही तुमच्या निश्चयावर ठाम राहा, असं मला घरच्याचं पूर्णपणे सपोर्ट आहे.
मग आता तुमचं उपोषण किती दिवस चालणार?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबविणार नाही. जरी आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु मी उपोषणावर माझ्या ठाम आहे, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मागण्या पूर्ण होत.
सरकारच्या बाजूने कोण आलतं का भेटायला तुम्हाला?
सरकारच्या बाजूने म्हणजे आता
आयुक्तालयातून कोण भेटायला आलतं का तुम्हाला?
येतात जातात, परंतु आम्हाला आमच्या पाहिजे अशा मागण्यानुसार आमचं माग पूर्ण होत नाहीत. ते काहीतरी तोंडाला पानं पुसण्यासारखे आश्वासन देतात, नुसते आश्वासन आम्हाला नको आहेत. तर आम्हाला पूर्णपणे आमचं पेमेंट जोपर्यंत आमच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण स्थळ सोडणार नाही आणि आम्ही आमचं उपोषण सुद्धा स्थगित करणार नाही.
मग तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या, जे कामगारांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आलेत ते कामगाराचे पैसे कामगारांना देण्यात यावेत. व्यापाऱ्यांना एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आलेत ते व्यापाऱ्यांचे पैसे देण्यात यावे. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे तुम्ही आलेल्या शासनाच्या पैशाचा दुरुपयोग केलेला आहे म्हणून तुमच्या संचालक मंडळावर, क चेअरमनवर, व्हाईस चेअरमनवर, कार्यकारी संचालकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्या वैयक्तिक संपत्तीतून ही आमची रक्कम वसूल करून आम्हाला ती देण्यात यावी. आणि ह्याच्यामध्ये जे जे अधिकारी साखर आयुक्तापासून खालीपर्यंतचे जे जे अधिकारी अडकलेत त्यांना सेवेतून सस्पेंड करण्यात यावं, ही आमच्या प्रमुख मागणी आहे.
अं, अभि जे चेअरमन आहेत कारखाने त्यांच्याकडून कोण आलतं का भेटायला तुम्हाला?
ते काय करतायत की ज्यांना अधिकार नाहीत असे कार्यकर्ते आमच्या स्टेजवर येत आहेत, काहीतरी निष्फळ चर्चा करतायत आणि काहीतरी आम्हाला कामगाराला फूस लावून कामगाराला घेऊन जाण्याचा काहीतरी प्रयत्न करतायत, काहीतरी आमिष दाखवतायत आणि घेऊन जात आहेत. प्रसार माध्यमाला माध्यमातून प्रचार चालू आहे की आम्ही आंदोलन स्थगित केलंय, आंदोलन थांबवलंय, परंतु हे सगळे कामगार बांधव माझ्या स्टेजवरती आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण थांबवणार नाही, हे मी त्यांना ठणकावून सांगू इच्छितो.
आठवा दिवस आहे.
बऱ्याच जणांच्या प्रकृती ढासळत चाललेली आहेत. कोणाची बी पी शुगर कमी जास्त व्हायला लागलेली आहे. आम्ही अजून दोन चार दिवस बघणार आहे, नाहीतर आमच्या घरची बाया पोरं इथं येऊन बसणार आहेत, इथं नुसतं येऊन बसणार आहेत, तर रस्ता अडवणार आहेत. आणि कुठलाही अपप्रचारला आम्ही बळी पडणार नाही. ज्या काही अफवा उठलेल्या आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. आमच्या मागण्या सर्व पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काय इथून उठणार नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही आता तुमचा संसार इथंच आयुक्तालयासमोर थाटणार आहेत.
होय होय, घेऊन येणार, घेऊन येणार. आमच्या बायका म्हणायला लागल्या तुम्ही तिकडे आहे तर आम्ही इथं काय करायचं, त्यामुळे त्या पण यायला तयार झालेत.
मग सर मग आयुक्त आयुक्तांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
येणार नाही. त्यांचं कोण आमचं एवढे मागणी असताना साधं विचार नाही, ती नुसतं थातूर मातूर बोलणं चालू आहे त्यांचं, पण हे काय आम्हाला मान्य नाही. आमच्या बायका येऊन सरळ रस दरवाजात बसणार आहेत गेटवर.
जे आता प्रस जे प्र- आता प्रसार माध्यमातून जे चालू आहे की बाबा उपोषण सुटलेलं आहे.
ते पूर्णपणे चुकीचं आहे. ते अफवा आहे नुसती. सत्ताधारी पक्ष म्हणजे कारखाने जे जे सत्ताधारी आहेत त्यांच्या मार्फत या उठवलेल्या अफवा आहेत, यात काय तथ्य नाही. आम्ही आमच्या सर्व मागण्या शंभर टक्के पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.